Hi everyone, welcome back to my channel आणि रामराम मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तुम्हा सगळ्यांचे आपल्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत आहे. तर आज ना पंधरा ऑगस्ट आहे आणि पंधरा ऑगस्टच्या दिवशी मी सुद्धा तुमच्याप्रमाणे ना निवांत आहे. म्हणजे दरवर्षी ना आम्ही कुठे ना कुठे जाण्याचा प्लॅन करत असतो. पंधरा ऑगस्टच्या दिवशी म्हणजे हमखास आम्ही झेंडावंदन को म्हणजे मोठ्या ठिकाणी जरा जाण्याचा पाहण्याचा प्रयत्न करतो आणि गुरुलासुद्धा दाखवतो. पण या वर्षी ना गुरुची तब्येत थोडीशी डाऊन आहे, त्यामुळे ना त्याला म्हणजे शाळेत त्याचा प्रोग्राम होता, त्याचा डान्स होता प आणि त्याचा हा पहिलाच डान्स असणार होता. जसं तो शाळेत चाल म्हणजे गेला आहे ना तेव्हापासूनचा हा पहिला डान्स असणार होता आणि तरीसुद्धा त्याला तब्येत डाऊन असल्यामुळे जाता येत नाही, त्यामुळे आम्ही सुद्धा कुठेच जाण्याचा प्लॅन केला नव्हता. फक्त मगाशी ना त्याला त्याच्या पप्पांसोबत पाठवून दिले की ॲज अ ऑडियन्स म्हणून बघायला जा आणि तुलासुद्धा म्हणजे तुझ्या क्लासमधले मुलं कसे डान्स वगैरे करतात हे पाहायला मिळेल आणि पुढच्या वेळेस म्हणजे त्याच्यामध्ये सुद्धा जरा कॉन्फिडन्स येईल किंवा आपण सुद्धा यांच्याप्रमाणे असा डान्स करू असं त्यालासुद्धा वाटेल. म्हणून म्हटलं की फक्त बघून ये जा, म्हणून त्याला पप्पासोबत पाठवले. आता काय माहिती त्याला म्हणजे थोडासा लेटच गेलाय तो, आता त्याला त्याचा म्हणजे क्लासचा डान्स पाहायला भेटतोय की नाही माहिती नाही, परंतु मी तर निवांत बसले कारण तो आहे तो त्याच्या पप्पासोबत गेलाय, त्यामुळे कसं आपल्याला एकदम मोकळं मोकळं वाटतं ना, तसंच माझं झालेलं आहे. खरं तर आता ना सकाळचे म्हणजे अकरा वाजत आलेत, परंतु आभाळ एवढे ना त्यामुळे काही म्हणजे टायमिंगच समजत नाही किती वाजले किती नाही असं. पण आज सध्या आज सकाळचे अकरा वाजत आलेत आणि आमचं फक्त आत्ता म्हणजे नाश्ताच झाला आहे, अजून जेवण वगैरे बनवायचं बाकी, कपडे वगैरे स म्हणजे सर्वच काम बाकी. फक्त आंघोळ करून गुरुला आणि गुरुच्या पप्पांना नाश्ता बनवून दिला होता, ते गेले आणि त्यानंतर मग मी इथे निवांत नाश्ता करत बसले होते. नाही तर दररोज तुम्हाला तर माहिती आहे माझ्या आम्ही फक्त चहावरच असते ह्या टायमिंगपर्यंत, पण आज सध्या जो आहे तो नाश्ता झाला आहे. चला म्हटलं आता जेवण निवांत बनवावं. तसं तर सुट्टीच्या दिवशी ना सगळेजण निवांतच असतात, परंतु निवांत स्त्रियांसाठी कसं असतं, निवांतपणा ना हा फक्त सकाळी उठण्यापुरताच असतो. तिथून पुढे पुढे ना एवढी गडबड होते आणि स एवढं म्हणजे कामाचं लोड आल्यासारखं वाटतं. काम तर तेच असतं, परंतु रोजचं शेड्यूल जरा थोडंसं चेंज होतं आणि रोज जे सकाळी स्वयंपाक हो म्हणजे होत असतो ह्या टायमिंगपर्यंत आपले कपडे भांडे होत असतात, ते दिवसभर चालतं आणि असं वाटतं की अरे आपण किती सारं काम करतोय असं होतं. ऑगस्टच्या निमित्ताने ना मला तर आज म्हणजे कलरफुल म्हणजे व्हेज बिर्याणी बनवण्याचा म्हणजे माझा प्लॅन होता, गुरुला सुद्धा आवडते म्हणून, परंतु गुरुची तब्येत डाऊन आहे आणि त्यामुळे आम्ही काही एवढं म्हणजे त्याचं प्रिपरेशन सुद्धा केलं नाही, भाजी वगैरे तसं काहीच आणलं नाही. आता श्रावण महिना चालू आहे त्यामुळे नॉनव्हेज बिर्याणी तर बनवता येणार नाही, त्यामुळे म्हटलं चला व्हेज बिर्याणी तरी बनवून बघावं. परंतु आता त गुरुच्या तब्येतीमुळे नाही तसं करू शकत, कारण बिर्याणी म्हटलं की कोशिंबीर वगैरे आलीच, थोडासा आंबटपणा वगैरे त्या त्यामुळे म्हटलं जाऊ दे, त्या नकोच म्हणजे बा बनवायला, नंतर जेव्हा तो ठीक होईल तेव्हा बनवायला येईल. आणि तुम्हाला तुम्ही जर माझे पहिले व्लॉग पाहिले असतील तर माहिती असेल की आमच्या गुरुला बिर्याणी किती आवडते ते, त्यामुळे मग आज काही प्लॅन तसं करणार नाही. परंतु आज ना काल जे मी पनीर तुम्हाला दाखवलं होतं, मी पनीर बनवले त्याचे, तर खरं तर मला संध्याकाळी ना भुर्जी बनवायची होती, पनीरची भुर्जी, परंतु पनीर थोडंच होतं आणि दुसऱ्या भाज्यासुद्धा होत्या फ्रीजमध्ये बऱ्याच, म्हणून मग तेच बनवून टाकले. नंतर प्लॅन कॅन्सल केला आणि आज मग जर दिवसभर जर त्याची भुर्जी बनवाय बनवायची म्हटलं तर पनीर थोडंच आहे, त्यामुळे त्याची काही भुर्जी बनणार नाही किंवा पुरणार नाही. त्यामुळे म्हटलं जाऊ दे चला आता त्याची भाजीच बनवून टाकावी. आता भाजी तर आमच्या घरात कोणालाच आवडत नाही पनीरची, परंतु त्याच्यासोबत जी ग्रेव्ही असते त्या खाल्ली जाते, फक्त त्या ते पनीर त्यातलं काही एवढं कोणाला आवडत नाही, त्यामुळे जाऊ दे म्हटलं तेवढंच बनवायला येईन. आणि सोबतच घरात गाजर होते, मग म्हटलं चला गाजराचा हलवा देखील बनवावा. आज अशा प्रकारे मेनू आहे, म्हणजे पनीरची भाजी, चपाती आणि गाजराचा हलवा. तर चला आपण तयारीला लागू. हे बघा, सकाळी ना फक्त चहा आणि पोहेच बनवलेत, पण पोहे हलवताना माझ्याकडून थोडंफार का होईना किचनवर सांडतातच आणि अशा प्रकारे मग किचनवर थोडा पण म्हणजे पसारा आवडत नाही. आपण काय करणार ना, किचन आहे शेवटी, थोडाफार पसारा तर होणारच. आणि बाहेर देखील म्हणजे आता इथे मी पोह्यासाठी जे काही सामान काढलं होतं तसं कांद्याचं वगैरे टरफल वगैरे पडलं होतं, तसंच नाश्ता करण्यासाठी कढई घेतलेली होती, परत कोण कुठे बसलेलं होतं त्यांचे ताटं वगैरे सगळं सगळंच असं म्हणजे पसरलेलं होतं. आणि बेड किती ठीक केला तरी गुरुने परत पसरून ठेवलं होतं. आणि इथे ना गुरुने म्हणजे आदल्या रात्री ना बेडशीटवर उलटी केली होती, म्हणून ती देखील धुवायला काढली होती. आणि त्यानंतर सर्वात अगोदर म्हटलं की चला अगोदर ना किचनच आवरून घ्यावं आणि भाजी शिजायला टाकून कपडे धुवायला घ्या घ्यावे म्हटलं. पण त्या आधी ना अशा प्रकारे ना चहापत्ती जी होती शिल्लक राहिलेली, म्हणजे चहा बनवल्यानंतर जी चहापत्ती उरते ना, मग ती मी ऐकलं होतं की ती फुलांच्या झाडाला टाकावी असं बऱ्याच जणांकडून ऐकलं होतं, पण याचा काय फायदा होतो माहिती नाही, परंतु म्हटलं जाऊ दे फेकून देण्यापेक्षा ना अशा प्रकारे फुलांच्या झाडाला टाकावी थोडंफार, एवढं काय आपल्याला म्हणजे जास्त करावं लागणार नाही, म्हणून पटकन अगोदर ती चहापत्ती टाकून आले आणि त्यानंतर भांड्यातील सर्व म्हणजे खरकटं होतं ते एका प म्हणजे भांड्यात काढून घेतलं आणि त्यानंतर सर्व भांडी ना बेसिनमध्ये घासायला ठेवली आणि अगोदर सर्वात अगोदर किचनना पुसून घेतलं, कारण ना किचन क्लीन असल्याशिवाय ना म्हणजे आपल्याला स्वयंपाक करायला मूडच येत नाही आणि त्यात थोडं जरी किचनवर राडा असलं तर खूप जास्त चिडचिड होते, म्हणून सर्वात अगोदर किचन क्लीन करून घेतलं ना अशा प्रकारे ना वाय म्हणजे सर्वात अगोदर मी कापड्याने पुसून घेते आणि त्यानंतर ना आपलं जे काही वायपर असेल ना त्याने अगोदर म्हणजे सर्व पाणी काढून घेते, नाहीतर मग काय होतं आमच्या इथे ना बोर बोरचं पाणी आहे आणि त्यामुळे ना किचनवर मग त्या बोरच्या पाण्याचे पांढरे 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 डाग उमटतात आणि अशा प्रकारे वायपरने ना एकदम म्हणजे कोरडं होऊन जातं. कापडाने थोडंफार का होईना किचनवर पाणी राहतं, परंतु वायपरने ते पूर्ण निघून जातं. आणि एवढंच करत होते तोपर्यंत हे साहेब देखील आले होते आणि मी याला विचारत होते की काय झालं काय नाही म्हणून, आणि फक्त ना एक दोनच डान्स बघून आलेला आहे कारण उशिरा गेला होता. आणि याच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून तुम्ही देखील सांगू शकता की म्हणजे साहेब खूप जास्त खुश झाले होते, म्हणजे याला पाठवल्याचं काहीतरी फळ भेटलं. आणि बाहेर गेलाय तर रिकामं कसं येणार ना, तर काही ना काही म्हणजे घेऊन यायचं चाललेलंच असतं ना. अशा प्रकारे समोसे आणले होते, आधीच खोकला येतो आणि त्यात वरून समोसेसुद्धा आहेत आणि आम्ही त्याला म्हणजे नादवायचं चाललं होतं गुरुच्या पप्पाचं त्याचं, पण आता काय करणार, त्याला म्हणणार कसं की खाऊ नको म्हणून, पण जाऊ दे म्हटलं आता एका समोसाने औषधं तर चालूच आहेत.
आणि असंच करतो आपण, म्हणजे मुलं आजारी असले तर म्हणजे त्याच्या प्रेमापोटी कधी कधी म्हणजे काहीतरी असं उलटसुलट देऊन बसतो. आणि त्यानंतर मग समोसे वगैरे खाऊन झाले म्हणून मग म्हटलं आता चला पनीरची भाजी शिजायला टाकावी आणि त्यानंतर कपडे धुवावे. परंतु म्हणून यासाठी ना पनीर घेतलं आणि इथे ना मी काही माझ्यापाशी म्हणजे मसाले होते तेच घेतले, जास्त काही म्हणजे मसाले गोळा करत बसले नाही. आणि त्यानंतर कांदा टोमॅटो वगैरे चिरून ठेवलेला होता. मग सर्वात अगोदर ते मसाले थोडेसे हलकेसे भाजून घेतले. तोपर्यंत हे पनीर देखील इथे कट करायला घेतलं. आता पनीर ना मी काल जे बनवलं होतं ना तेच पनीर आहे, नाहीतर तुम्ही म्हणाल पनीरची भाजी बनवायची म्हणते आणि एवढंसं पनीर का घेतलेलं आहे. तर पनीर मी जसं का तुम्हाला अगोदर सांगितलं की आमच्या इथं एवढं जास्त पनीर कोणाला आवडत नाही, त्यामुळे थोडंफार बनलं जातं. आणि ह्या व्हिडिओ ना पंधरा ऑगस्टचा आहे आणि मी आज रेकॉर्ड क म्हणजे आज तुम्हाला पाठवते. म्हणजे ही भाजी ना आम्हाला म्हणजे सकाळ आम्ही दुपारी बनवली होती आणि संध्याकाळी देखील ही शिल्लक राहिलेली होती. एवढं म्हणजे पनीर म्हणजे कोणीच खा खात नाही त्यातलं. आणि अशा प्रकारे मग दुपारी मी भाजी बनवली होती आणि तीच संध्याकाळीसुद्धा झाली होती. अशा प्रकारे मी खडे मसाले वगैरे भाजून घेतले आणि त्यानंतर हे पनीर ना तेलामध्ये असं थोडंसं हलकंसं परतून घेतलं. त्यानंतर मग ते एका प्लेटमध्ये काढून घेतलं आणि त्यामध्येच जे कांदा टोमॅटो वगैरे मी चिरले होते ना ते सुद्धा तेलामध्ये अशा प्रकारे परतून घेतले. मला ना अगोदर कांदा टोमॅटो तेलात परतून नंतर बारीक केलेलेच आवडतात. बरेच जण म्हणजे असं तेलात न परतता डायरेक्ट कांदा टोमॅटो मिक्सरला वाटतात आणि त्यानंतर परततात, तर ते मला आवडत नाही. आणि यानंतर मला म्हणजे पूर्ण रेसिपी तुमच्यासोबत शेअर करायची होती, परंतु काय झालं की मी म्हणजे फोडणी देत होते आणि त्यानंतर व्हिडिओ चालू करायचंच लक्षात नाही. मला वाटलं तो चालू आहे आणि त्यानंतर तसंच बनवले. तर मी जास्त काही केलं नाही. त्या म्हणजे तेल कढईमध्ये तेल टाकलं, त्यात जिरे टाकली, आलं लसूण पेस्ट टाकलं आणि त्यानंतर घरगुती जो माझ्यापाशी काळा मसाला होता तो टाकला आणि त्यानंतर प पनीर मसाला वगैरे ते फोडणीतसुद्धा टाकलेला होता, एवढंच टाकलं. आणि ती कांदा टोमॅटोची म्हणजे जी काही ग्रेव्ही बनवली म्हणजे मिक्स बनवलं होतं ते टाकून घेतलं आणि त्यानंतर पाणी ओतलं आणि तर एवढंच बनवत होते. तोपर्यंत या साहेबांना भूक देखील लागली. दोघांना म्हणजे गुरुच्या पप्पांना आणि गुरूंचं दोघांचं चाललेलं होतं की आम्हाला खूप जास्त भूक लागली म्हणून अश ह्याचा अशा प्रकारे ना जवसाचे जे लाडू बनवले होते ना ते मी याच्यासाठी ना या क म्हणजे प्लास्टिकच्या डब्यात काढून घेतले होते, कारण मला वाटलं होतं की ते काचाच्या भरणीतून हा काही ना काही उद्योग करेल म्हणून ते डब्यात काढले होते आणि त्याचा असा आटापिटा चाललेला होता. आणि मग त्यानंतर पटकन मग भा भाजी बनवून झाल्यानंतर लगेच चपात्या लाटून घेतल्या आणि त्यानंतर मग जेवणाला जेवायला घेतलं. आता म्हणूनही असं, परंतु मला असं झालं होतं की अरे हे फक्त नाश्ता करून गेले, दोन डान्स बघून आले, त्यानंतर आल्यानंतर पोहे खाल्ले आणि ह्यांना लगेच कशी भूक लागली असं मलाच प्रश्न पडलेला होता. म्हटलं जाऊ द्या चला ह्यांना म्हणजे जेवण अगोदर वाढावं आणि त्यानंतर कपडे धुवावे. परंतु ह्यांचं असं म्हणजे मुद्दाम मला चिडवण्यासाठी चाललं होतं, कारण यांना ना लाडू खायचे होते आणि त्यासाठी एवढं सगळं आटापिटा चाललं होतं की आम्हाला भूक लागली वगैरे म्हणून. मग म्हटलं जाऊ द्या आता झाले तर जेवणच घ्यावं. त्यानंतर जेवण केलं आणि त्यानंतर मग ही बेडशीट म्हणजे इतर कपडे धुताना ही बेडशीटसुद्धा धुवून टाकली. आणि अशा प्रकारे मग दिवसभराचं म्हणजे सुट्टीचा दिवस जो आपण म्हणतो ना की निवांत असतो तो निवांत कधीच जात नाही. फक्त सकाळी ना नाश्ता करेपर्यंत तोपर्यंतच काही निवांतपणा असेल, त्यानंतर मग म्हणजे लेडीजची दिवसभर धावपळ होते. आणि मला ना उद्या केस धुवायचे होते म्हणून मग आदले म्हणजे आजच काय करते.
थोडंसं ना खोबरेल तेल असतं ते गरम करून घेतलं आणि त्यानंतर सर्व केसांच्या मुळांशी लावायचं. म्हणजे तुम्हाला ना सा सतत ना इतर हे homeremedy जरी केसांसाठी करायला जमली नाही ना तरी अशा प्रकारे करायचं. खोबरेल तेल जे आपलं असतं ना, जे काही तुम्ही वापरताल ते ते हलकंसं गरम करायचं आणि ते केसांच्या मुळांशी लावायचं. म्हणजे याने ना आणि दुसऱ्या दिवशी मग हे म्हणजे हेअर वॉश करायचे, यामुळे केस खूप छान होतात. आणि त्यानंतर म्हणजे मला दुपारीच गाजरचा हलवा करायचा होता, परंतु यांचं भूक लागली भूक लागली चाललं होतं, म्हणून फक्त मग तेवढंच बनवलं होतं. म्हटलं जाऊ द्या, कारण गाजरच्या हलव्याला ना खूप जास्त वेळ जातो, आपल्याला वाटतं तेवढं पण खूप जास्त वेळ जातो. म्हणून मग त्यानंतर अशा प्रकारे संध्याकाळी बनवावं म्हटलं जाऊ द्या, कारण सकाळची जी क पनीरची भाजी होती ती सुद्धा शिल्लक राहिली होती, दुपारी सॉरी दुपारी जी बनवली होती ती राहिली होती. म्हणून मग म्हटलं की आता संध्याकाळी हे पण म्हणत होते की मला काही भूक नाही आहे, म्हणून फक्त संध्याकाळी भात बनवायचं चाललेलं होतं आणि भाजी बनवायचीच म्हणजे हे गाजरचा हलवा बनवावं एवढंच ठरवलं होतं. तर या दोघांचं असं काहीतरी चिडवायचं चाललेलं होतं. खरं तर खूप जास्त रा वैताग आलेला होता, कारण मी गाजर म्हणजे चिर म्हणजे खिसत होते आणि इथे ना एवढे म्हणजे मच्छर जमा झाले होते ना आणि ते मच्छर चावत होते. खरं तर बाहेरच्या वातावरणात बसायला आले, परंतु हे बघा तुम्हाला इथे सुद्धा दिसत असतील माझ्या आसपाससुद्धा खूप जास्त मच्छर होते. आणि ते करत करत अशा प्रकारे मग कसं तरी गाजर खिसले आणि हलवा बनवला. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब.